परम श्री श्रीधर गुरुवर करुणामय ने नमो नमो हौ श्री श्रीधर गुरुवर करुणामय नमो नमो परम श्री श्रीधर गुरुवर नमो नमो सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देखलूर लाडचिंचोळी कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत काही भक्तांना साधनेचे फळ आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे एवमच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे जय जय रघुवीरसमर्थ समर्थ शान्ताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानन्दामृतृप्ताय श्रीधराय नमो नमः परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन पत्र क्रमांक तेवीस श्री भास्कर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र श्रीराम समर्थ चिरंजीव भास्करास आशीर्वाद उत्तमाचे सारेच सर्वोत्कृष्ट असते थे, बोट ठेवायला म्हणून ज्याच्या आचरणात थोड़ी सुद्धा उणीव शोधून पाहिली तरी कुठेही आढळून येत नाही तोच दक्ष सावध साक्षेपी आणि दक्ष त्यासी तात्काळची मोक्ष ध्रुवाचा तारा बघत जसा नावाडी आपली नाव चालवतो त्याप्रमाणे या भवसमुद्रात आपल्या अत्युच्च ध्येयावरची दृष्टी ढळू न देता आपले शरीर वागवावे असो सद्गुरुपदी अनन्यता तरी तुझं काय सीरे चिंता सर्वांना आशीर्वाद श्रीधर ओम श्रीधराय श्री श्रीधर गुरुवर नमो परम नाम। नाम। श्री श्रीधर गुरुवर करुणामय नमो नमः परशिवमुरुति नर हरियति वर परशिवमुरुति नर हरियति वर निरुतबुभजिसुवे पालिसुदेवा निरुतबुभजिसुवे पालिसुदेवा परमहंस श्री குருவர கருணாமய